मित्र हो, हल्ली हायपर टेन्शन अर्थात उच्च रक्तदाब या आजारानं अक्षरशः थैमान घातलंय. घरटी एक तरी व्यक्ती आपल्याला या आजारानं ग्रासलेला दिसतोच दिसतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही पदार्थ सांगणार आहे जे घरच्या घरी आपल्याला सहज उपलब्ध होतात, ज्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या रक्तदाबावरती नैसर्गिकरित्या नियंत्रण ठेवता येऊ शकतं. यासोबतच असेही पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामुळे आपला रक्तदाब जास्तीचा वाढू शकतो. बरेच रुग्ण सांगतात औषध गोळी चालू असताना सुद्धा आमचा बीपी कंट्रोलच राहत नाही किंवा औषध गोळी आमचे कमी होईल का? तर नक्कीच मी आता ह्या व्हिडिओमध्ये जे पदार्थ सांगणार आहे, काय खायचं आणि काय नाही खायचं, हे जर तुम्ही व्यवस्थित तंतोतंतपणे पाळलं तर खात्रीशीरपणे शंभर टक्के सांगू शकतो तुम्हाला तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुमची बीपीची गोळी देखील कमी करता येऊ शकते. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही हा व्हिडिओ पुढे पुढे पळवत ऐकला तर तुमचा गैरसमज होईल आणि या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला पाहूया रक्तदाब म्हणजे नेमकं काय आहे, तो नॉर्मली किती असला पाहिजे, कितीच्या वर गेल्यानंतर तो वाढला समजावा, कितीच्या खाली आल्यानंतर तो कमी झाला असं समजावा, हे आपण पाहूया. रक्तदाब म्हणजे रक्तवाहिन्यामधून वाहणाऱ्या रक्तानं रक्तवाहिनीच्या आतल्या भिंतीवर टाकलेला दाब म्हणजे रक्तदाब. आता नॉर्मल रक्तदाब किती असला पाहिजे? दोन प्रकारचे रक्तदाब असतात, एक असतो वरचा बीपी आणि एक असतो खालचा बीपी. वरचा बीपी ज्याला आपण सिस्टॉलिक बीपी म्हणतो तो एकशे वीस M M of H G इतका असावा आणि खालचा बीपी ज्याला आपण डायस्टॉलिक बीपी असं म्हणतो तो ऐंशी M M of H G इतका असावा. जर समजा तुमचा बीपी एकशे तीस आहे वरचा आणि खालचा नव्वद आहे तरी पण घाबरायची अजिबात गरज नाही. पण जर समजा तुमचा वरचा बीपी सातत्याने एकशे पस्तीस एकशे चाळीसच्या वर असेल कधीही तपासला तरी, आणि खालचा बीपी सातत्यानं नव्वद पंच्याण्णवच्या वर असेल तर अशा वेळी तुम्हाला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषध गोळी चालू करण्याची गरज भासू शकते. आणि बीपी कमी झाला कधी म्हणतो आपण, जर वरचा बीपी हा सत्तर ऐंशीच्या खाली येत असेल, साठच्या खाली येत असेल आणि खालचा बीपी अजून चाळीस तीस पर्यंत येत असेल, अशा वेळी त्याला आपण हायपोटेन्शन असं म्हणतो. मित्र हो, उच्च रक्तदाबाच्या आजाराला आपण सायलेंट किलर असं म्हणतो. म्हणजे बीपी तर वाढलेला असतो, रुग्णाला काहीही लक्षणं दिसत नाहीत, चिन्ह दिसत नाहीत. मग हळूहळू हळू हा जसा बीपी वाढत जातो तेव्हा अचानक काहीतरी मग गडबड होऊन बसते. मग कुठेतरी मेंदूमध्ये रक्तस्राव हो, किडनी फेल हो किंवा अजून काही त्रास. खरं तर उच्च रक्तदाबाचे आपल्या शरीरावर सगळ्या महत्वाच्या अवयवावर अतिशय दूरगामी परिणाम होतात. मग मेंदू असेल, किडनी असेल, हृदय असेल, रक्तवाहिन्या असतील, लिव्हर असेल, आतडी असतील किंवा डोळे असतील, या सगळ्या अवयवांवरती अतिशय वाईट परिणाम या उच्च रक्तदाबाचे आपल्या शरीरावर होत असतात आणि ज्याचा परिणाम म्हणून हे सगळे अवयव निकामी देखील होऊ शकतात. मग तुम्हाला पॅरालिसिस होतो, स्ट्रोक होतो.
डोळ्याची दृष्टी कमी होते, किडनी फेल होते, हृदयविकाराचा झटका येतो, शरीरातील रक्तवाहिन्या कडक होतात, अरुंद होतात आणि ह्या सगळ्यांचा परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यमानावर होतो. आयुष्यमान आपलं कमी होतं, जगण्याची क्वालिटी, हेल्थची क्वालिटी, आरोग्याची क्वालिटी आपल्या खराब होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील, आपला बीपी नियंत्रित ठेवायचा असेल नैसर्गिकरित्या, तर ह्या गोष्टी तुम्हाला नक्कीच कामाला येतील. तर सगळ्यात सुरुवातीला पाहणार आहोत आपण अशा कुठल्या गोष्टी आहेत, असे कुठले पदार्थ आहेत जे खाल्ल्यानं आपला रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी होतो. त्याच्यामध्ये व्हेज पदार्थ कुठले आहेत, नॉनव्हेज पदार्थ कुठले आहेत, हे पदार्थ कसे खायचे, किती प्रमाणामध्ये खायचे आणि कुठल्या वेळेला खायचे याबद्दल मी तुम्हाला सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. तो सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे केळी. मित्र हो, केळीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये पोटॅशियम नावाचा घटक असतो आणि हा पोटॅशियम शरीरातील अनावश्यक सोडियम कमी करण्यासाठी महत्वाची भूमिका निभावतो. आता सोडियम कमी का करायचं? सोडियम म्हणजेच मीठ असतं आणि आणि तुम्ही बघा मिठाचा गुणधर्म काय असतो, जर आपण मीठ उघड्यावर ठेवलं, उघडं ठेवलं तर त्याला पाणी लगेच सुटतं. म्हणजे मिठामध्ये काय कॅपॅसिटी असते, काय गुणधर्म असतो, तर पाणी धरून ठेवायचं. अगदी तसंच आपल्या शरीरामध्ये जर सोडियमचं प्रमाण वाढलं असेल तर त्याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये पाण्याची पातळी जास्त वाढते, शरीरामध्ये पाणी जास्त रोखून ठेवलं जातं, धरून ठेवलं जातं अनावश्यकरित्या आणि याचा परिणाम म्हणून रक्तदाब वाढतो. मात्र हे केळीमधलं पोटॅशियम ह्या सोडियमला कमी करण्यासाठी चांगला प्रयत्न करतं आणि परिणामी आपला बीपी नैसर्गिकरित्या कमी राहतो. मध्यम आकाराच्या केळीमध्ये साधारण चारशे ते चारशे वीस मिलीग्रॅम इतकं पोटॅशियम असतं. यासोबतच या पोटॅशियममुळे रक्तवाहिन्यांच्या आतल्या भिंतीवरचा जो ताण आहे तो देखील चांगल्या प्रकारे कमी होऊन रक्तवाहिन्या चांगल्या लवचिक होतात. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की केळी खाल्ल्यानं डॉक्टर वजन वाढतं, असं अजिबात नाही. प्लेन साधी पिकलेली तुम्ही केळी खा, त्याच्यामध्ये दूध मिसळू नका, अजून काय मिसळू नका, कुठलाही पत्त्याचा प्रोसेसिंग त्याच्यावरती करू नका. नैसर्गिक केळी तुम्ही खा, एक किंवा दोन केळी तुम्ही दिवसभरामध्ये खाऊ शकता. नक्कीच तुम्हाला याचा बीपी साठी देखील फायदा होईल, पोट साफ होण्यासाठी चांगला फायदा होईल. याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये नैसर्गिक फायबर असतं. दुसरा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे बीट, ज्याला आपण बीटरूट असं देखील म्हणतो. या बीटरूटमध्ये डायटरी नायट्रेट असतात. ज्या लोकांचा वरचा बीपी खूप जास्त असतो अशा लोकांच्या मध्ये हे नायट्रेट, डायटरी नायट्रेट अतिशय चांगल्या प्रकारे कंट्रोल करण्यासाठी मदत करतात. हे बीट कसं खायचं, तर एका मध्यम आकाराच्या बीटचा ज्यूस तुम्ही सकाळी उठल्यानंतर घेऊ शकता पाण्यामध्ये मिक्स करून, किंवा सलाडच्या माध्यमातून एक कपभर खिसलेलं किंवा कापलेलं बीट तुम्ही जेवताना खाऊ शकता, तोंडी लावू शकता. तिसरा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे टरबूज. आता उन्हाळा येतोय, त्या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात टरबूज मिळतं. बीपीच्या पेशंटना टरबूज का बरं खायचं, कशा प्रकारे मदत करू शकतं, तर मित्रांनो ह्या टरबूजमध्ये सिट्रीलाइन नावाचे अमायनो ऍसिड्स असतात आणि हे सिट्रीलाइन नावाचे अमायनो ऍसिड जेव्हा आपल्या शरीरामध्ये जातात तेव्हा आपलं शरीर त्याचं रूपांतर अर्जिनाइन नावाच्या घटकामध्ये करतो आणि या अर्जिनाइनमुळे आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईड नावाचा गॅस तयार होतो आणि हा गॅस आपल्या रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. कारण या नायट्रिक ऑक्साईड गॅसमध्ये आपल्या रक्तवाहिन्या अंकुचन ज्या झालेल्या आहेत त्या प्रसरण पावण्यासाठी, चांगल्या रिलॅक्स होण्याच्यासाठी, त्यांच्यातला कडकपणा कमी करून त्यांची लवचिकता वाढवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिक मदत करतात आणि पर्यायानं आपला रक्तदाब नियंत्रित राहतो. नक्कीच उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही आवर्जून टरबूज खा, मात्र ऑफ सीझनमध्ये थंडीच्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये अजिबात तुम्ही टरबूज खाऊ नका. आता चौथा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे ओट मिल्क किंवा ओट्स ज्याला आपण म्हणतो हल्ली. या ओट्समध्ये बीटा ग्लुकॅगॉन नावाचं अतिशय चांगलं फायबर असतं, जे आपला रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी मदत करतं. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्ही एक वाटीभर ओट मिल्क खाऊ शकता. पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे हिरव्या पालेभाज्या. कुठल्या हिरव्या पालेभाज्या? पालक असेल, मेथी असेल, शेपू असेल, सगळ्या रानभाज्या ज्यांच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सगळ्यात महत्वाचं नायट्रेट असतं, ज्यामुळे आपल्या रक्तवाहिन्यांच्या वर आलेला जो दाब आहे, दबाव आहे, तो कमी करून तिथला अतिशय चांगल्या प्रकारे रक्तप्रवाह सुरळीत केला जातो. त्यामुळे आपला फक्त बीपीचाच आजार नाही तर रक्तवाहिन्यांचा किंवा हृदयविकाराचा जर धोका असेल तर तो देखील चांगल्या प्रकारे कमी होतो. शिवाय या पालेभाज्यांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये सेल्युलोज, फायबर असतात आणि याच्यामुळे आपली पचनशक्ती देखील चांगली राहते, पोट साफ व्यवस्थित होतं. बऱ्याच जणांना औषध गोळ्या चालू असतात बीपीच्या, शुगरच्या, अशा वेळी पोट साफ होण्याची समस्या होते आणि याचा परिणाम म्हणून त्यांना मग कॉन्स्टिपेशन होतं, बद्धकोष्ठता होते. तर ह्या हिरव्या पालेभाज्यांचा अतिशय चांगला फायदा पोट साफ होण्यासाठी देखील आणि बीपी कंट्रोल करण्यासाठी देखील नैसर्गिकरित्या होतो. सहावा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे लसूण. लसूण सगळ्यांनाच माहित आहे, हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी चांगला आहे, परंतु बीपी साठी देखील अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो, कारण या लसणाच्या मध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीबायोटिक, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल प्रॉपर्टी असतात. म्हणजे सगळे संसर्ग कमी करण्याची क्षमता ह्या लसणामध्ये नैसर्गिकरित्या असते. यासोबतच या लसणामध्ये ॲलिसिन नावाचा ॲक्टिव्ह कंपाऊंड असतो. या ॲलिसिन मध्ये रक्तवाहिन्यांमधील दाब नैसर्गिकरित्या कमी करण्याची ताकद असते. सगळ्यात महत्वाचं, रक्तवाहिन्या जेव्हा चरबी जमा झाल्यामुळे अरुंद होतात, रक्तातली जेव्हा अनावश्यक चरबी वाढते, ट्रायग्लिसराइड्स वाढतात किंवा एलडीएल वाढतं, एचडीएल कमी होतं, अशा वेळेला हे लसूण याच्यामध्ये असणारे घटक आपल्याला चांगल्या प्रकारे कोलेस्ट्रॉल मध्ये कमी करण्यासाठी मदत करतात. रक्तवाहिन्यांच्या मध्ये जमा होणारे जे कोलेस्ट्रॉल आहे, ज्याच्यामुळे रक्तवाहिनी कडक होते, अरुंद होते, ते कमी होतं आणि सगळ्या अवयवांना रक्तपुरवठा अतिशय चांगल्या प्रकारे पुरवला जातो. त्यामुळं रक्तपुरवठा सुरळीत करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे, रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे हा लसूण आपल्याला मदत करतो. यासाठी तुम्हाला दोन ते तीन कच्च्या किंवा भाजीच्या माध्यमातून, कच्च्या कधी तर तोंडी लाव लावू शकता तुम्ही, जेवण करताना भाजून घेऊ शकता थोडंसं तेल टाकून. तर नक्कीच लसणाचा देखील तुम्ही तुमच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करा. सातवा पदार्थ आहे तो म्हणजे आंबवलेले पदार्थ. या आंबवलेल्या पदार्थांच्या मध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोबायोटिक असतात, अर्थात आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारे जंतू असतात, ज्याच्यामुळे आपलं रक्ताभिसरण चांगलं राहतं, शरीराची प्रतिकारशक्ती चांगली वाढते, रक्तदाब देखील चांगल्या प्रकारे नियंत्रित ठेवता येतो. मग याच्यासाठी कुठले पदार्थ? मग तुम्ही इडली असेल, डोसा असेल, उत्तप्पा असेल, अप्पे असतील. एकदा तुम्ही तांदळाचं उडदाचं पीठ मिक्स केलं, ह्याच्यापासून तुम्ही काही करू शकता. सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही आलटून पालटून एखादा पदार्थ तुम्ही आवर्जून समावेश करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. यामुळे आतड्याचं आरोग्य देखील चांगलं राहील. गट हेल्थचा आणि आपल्या बीपीचा खूप जवळचा संबंध आहे. आतडी जर चांगली असतील तर सगळं वातावरण शरीरात चांगलं राहतं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे आंबवलेले पदार्थ आपल्या आतड्याच्या आरोग्यासाठी चांगले होतात, आपल्या शरीराचं पोषण चांगलं होतं, आपल्याला बद्धकोष्ठता होत नाही, शरीरामध्ये विषारी घटक साचून ठेवले जात नाही, संपूर्ण शरीरातलं वातावरण अतिशय आनंददायी होऊन बसतं. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे डाळिंब. डाळिंबामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात. खास करून ज्या लोकांना डायबिटीस आहे आणि त्यांच्यामध्ये जर उच्च रक्तदाब असेल तर तर अशा लोकांसाठी डाळिंब अतिशय चांगल्या प्रकारे बीपी कमी करण्यासाठी मदत करतं. कारण या डाळिंबामध्ये असे काही घटक असतात जे आपल्या रक्तवाहिन्यांचा कडकपणा, ज्याला आपण ॲथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतो, तो कमी करण्यासाठी नैसर्गिक मदत करतात. याशिवाय या डाळिंबामध्ये भरपूर प्रमाणामध्ये रक्तवाढीसाठीचे घटक असतात, त्यामुळे रक्त देखील चांगलं वाढतं, हिमोग्लोबिन, लाल पेशी देखील चांगल्या आपल्या शरीरामध्ये तयार होतात आणि एकूणच शरीराचं आरोग्य हे चांगलं राहतं. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे दालचिनी. हा अतिशय चांगला स्पायसेस, ज्याला आपण मसाल्याचा पदार्थ असं म्हणतो, हा आपल्या बीपी कमी करण्यासाठी नैसर्गिक मदत करणार आहे. दररोज दोन मिलीग्रॅम दालचिनी तुम्ही जर आठ आठवडे खाल्ली तर त्याचा परिणाम म्हणून तुमचा रक्तदाब चांगल्या प्रकारे नियंत्रित होतो असा अभ्यास आहे. ही दालचिनीची पावडर तुम्ही बनवू शकता. सकाळी तुम्ही ओट्स जेव्हा खाता त्याच्यावर पसरून तुम्ही ते खा. सकाळी तुम्ही काही फळं खात असाल, सलाड खात असाल तर त्याच्यावर तुम्ही ती पसरून खा, नक्कीच तुम्हाला ह्याचा चांगला फायदा होईल. पुढचा पदार्थ आहे तेलबिया आणि ड्रायफ्रुट्स अर्थात नट्स. या नट्समध्ये तुम्ही कुठले खायचे बीपीच्या पेशंटनी? अक्रोड आणि बदाम. तीन चार बदाम तुम्ही रात्री भिजू घाला, सकाळी उठल्यानंतर त्याची साल काढा आणि सकाळी ते नाश्त्यामध्ये घ्या. एक दोन अक्रोड तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता, कारण या अक्रोडमध्ये बदाममध्ये असे काही न्यूट्रिएंट्स असतात. खास करून अक्रोडमध्ये म्हणलं तर ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असतात. सोबतच तेलबिया खास करून जवस आहे, या जवसामध्ये देखील ओमेगा थ्री फॅटी ऍसिड खूप चांगल्या प्रकारे असतात, जे आपल्या रक्तवाहिन्यावरील दाब कमी करण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करतात. सोबतच भोपळ्याच्या बिया असतील, चिया सीड्स असतील, या सगळ्या पदार्थांच्या मध्ये ॲर्जिनाइन असतं आणि हे ॲर्जिनाइन आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईड तयार करण्यासाठी मदत करतं, जे नायट्रिक ऑक्साईड मगाशी सांगितल्याप्रमाणे रक्तवाहिन्यांवरती ताण कमी करतं आणि त्या रिलॅक्स करून तिथला रक्तदाब नियंत्रित ठेवला जातो. पुढचा पदार्थ आहे सिट्रस फ्रुट्स, म्हणजे आंबट चवीची सगळी फळं. मग लिंबू आलं, मोसंबी आली, संत्री आली, आवळा आला, ह्या सगळ्या पदार्थांच्या मध्ये हेस्पेरिडिन नावाचं अँटीऑक्सिडंट असतं, जे रक्तवाहिन्यांमधील दाब कमी करून आपला रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतात. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. मांसाहारामध्ये काय करायचं तर खास करून मासे तुम्हाला अतिशय चांगले आहेत. त्यातले त्यात कुठले मासे जे गुबगुबीत आहेत, ज्यांना खूप जास्त फॅट आहे, मांस आहे, असे मांसदार मासे ज्याला आपण म्हणतो, ऑइली फिश ज्याला आपण म्हणतो, ह्या ऑइली फिश मध्ये देखील खूप चांगलं omega three fatty acid, vitamin D three आहे. या सगळ्यांमुळे आपलं रक्तदाब चांगला नैसर्गिकरित्या नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. किंवा दररोज दोन अंडी देखील तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला शुगर नसेल, तुमचं वजन जास्त नसेल तर अशा वेळी तुम्ही अंड संपूर्ण खा. जर शुगर असेल किंवा वजन जास्त असेल, चरबी जास्त वाढली असेल तर अशा वेळी मात्र तुम्ही अंड्याचा फक्त पांढरा भाग, दोन अंड्याचा पांढरा भाग सकाळी तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता. तुम्हाला याचा देखील चांगला फायदा होईल. मासे तुम्ही आठवड्यातून एक दोनदा खाऊ शकता. पुढचा पदार्थ नैसर्गिकरित्या बीपी कंट्रोल करणारा तो म्हणजे टोमॅटो. याच्यामध्ये लायकोपिन नावाचा घटक आहे जो नैसर्गिकरित्या आपला बीपी कंट्रोल ठेवतो. त्यामुळं एक तरी टोमॅटो कच्चं किंवा भाजीतून तुम्ही दररोज खाल्ला पाहिजे. शेवटचा पदार्थ आहे तो म्हणजे गाजर. गाजरामध्ये खूप चांगल्या प्रकारची मिनरल्स म्हणजे खनिजे असतात. पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, जे जे मातीतून आलेले आहे, ज्याला आपण रूट्स असं म्हणतो, ते आपल्या बीपीच्या साठी अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतात, कारण याच्यामध्ये असणारी खनिज आपला बीपी संतुलित ठेवण्यासाठी, बॅलन्स ठेवण्यासाठी मदत करतात. म्हणून गाजराच्या सीझनमध्ये दररोज किमान एक कप तरी खिसलेलं गाजर तुम्ही आवर्जून खा, मात्र गाजराचा हलवा अजिबात खाऊ नका. आता सांगितलेले सगळे पदार्थ खूप चांगले असतात बीपीसाठी, म्हणून कितीही खात बसायचं असं अजिबात करू नका, प्रमाणात खा, कारण अति तिथं माती असते. त्यासोबतच आपल्या डॉक्टरांचा सल्ला देखील आवर्जून घ्या. आता पाहूया पुढचा मुद्दा, बीपी वाढलेल्या पेशंटनी कुठला कुठला आहार घ्यायचा नाही, कुठले पदार्थ वर्ज्य करायचे, पथ्य पाळायचे. त्यातला पहिला पदार्थ म्हणजे मीठ आणि मिठाचे पदार्थ. दररोज किमान फक्त पाच ग्राम मीठ तुम्हाला खायचं आहे, त्याच्यापेक्षा मीठ तुम्हाला अजिबात खायचं नाही. मग मिठाचे पदार्थ खार खारवलेले पदार्थ असतील, लोणचं असेल, पापड असेल. बऱ्याच जणांना खारेमुरे खाण्याची सवय असते, खारेमुरेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मीठ असतं, लक्षात ठेवा. खारेमुरे चुकून सुद्धा खाऊ नका, उलट कधीतरी शेंगदाणे कच्चे किंवा भाजलेले खा तुम्ही, पण खारेमुरे तुम्ही अजिबात बीपीच्या पेशंटने खायचे नाहीत, लक्षात ठेवा. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे मिठामध्ये आपल्या शरीरामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते, ज्यामुळे आपला रक्तदाब जास्त वाढतो. मीठ खात असताना सुद्धा पांढरं मीठ आणि काळं मीठ, ज्याला आपण सैंधव मीठ म्हणतो किंवा रॉक साल्ट म्हणतो, ह्या दोन्हीही मिठाचा तुम्ही आलटून पालटून आठवडाभरामध्ये तुमच्या समावेश आवर्जून करा. म्हणजे दोन तीन दिवस तुम्ही काळं मीठ खा, दोन तीन दिवस तुम्ही पांढरं मीठ खा. दोन्ही मीठ तुमच्यासाठी अतिशय वरदान आहेत, मात्र त्याचं प्रमाण तुमचं कमीच असलं पाहिजे. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे जास्तीची कॉफी. कॉफी जास्त पिण्याची सवय असते बऱ्याच जणांना, तर अशा वेळी देखील लक्षात ठेवा कॅफेनमध्ये रक्तदाब वाढवण्याची क्षमता असते. तिसरा पदार्थ आहे फळांचे ज्यूस. फळांचे ज्यूस कुठलेही घेऊ नका, त्याच्यामध्ये तुम्ही मीठ किंवा साखर टाकता असे पदार्थ, असे रस, असे ज्युसेस, कृत्रिम पदार्थ तुम्ही अजिबात पिऊ नका. तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. तुम्ही तर म्हणलात आता आताच तुम्ही आम्हाला मांसाहार करायला सांगितलं, पण मांसाहारामध्ये लाल रंगाचं मांस तुम्ही अजिबात खाऊ नका. बकऱ्याचं मटण तुम्ही कमी प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे, वर्ज्य केलं तर अतिशय चांगलं. आणि शक्यतो हे मटण तुम्ही रात्रीच्या वेळेला अजिबात खाऊ नका. पुढचा पदार्थ जो वर्ज्य करायचा आहे त्यामध्ये fast food, junk food, pizza, burger, vada pav, बेकरीचे पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ, ॲडेड शुगर, ॲडेड साल्ट असलेले पदार्थ, असं कुठलंही कृत्रिम पदार्थ पॅकेज्ड केलेलं किंवा प्रोसेस केलेलं अजिबात काही खाऊ नका. जितका नैसर्गिक आहार आहे घेता येईल तेवढा तुम्ही आहार घेतला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस असतील, केचप असतील, काहीही जे काही रेडीमेड मिळतं बाजारामध्ये ते तुम्ही वर्ज्य करा. पुढचा पदार्थ जास्तीचे गोड पदार्थ. जास्तीचे गोड पदार्थ जेव्हा तुम्ही खाता, मिठाई खाता, प्रोसेस्ड खाता, तर तुमच्या शरीरामध्ये जास्तीची चरबी जमा होण्याची शक्यता असते. त्याचा परिणाम म्हणून रक्तवाहिन्या अंकुचित होतात, त्या अरुंद होतात, परिणामी तुमचा रक्तदाब जास्त वाढतो. त्यामुळे जर गोड खायचंच असेल तर तुम्ही नैसर्गिक गोड खा. मग त्यासाठी तुम्ही खजपेंड खजूर आहे, अंजीर आहे, पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये गोड पदार्थ म्हणून करता येऊ शकतो. तर जास्तीचे तळलेले, डीप फ्राय केलेले, तेलकट तुपकट पदार्थ देखील तुम्ही वर्ज्य केले पाहिजे. पुढचा पदार्थ आहे म्हणजे तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ. सिगारेट असेल, मावा असेल, गुटखा असेल, खर्रा असेल किंवा अजून काही असेल, ह्या पदार्थांच्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या अरुंद होतात, ॲथेरोस्क्लेरोसिस होतं, परिणामी आपला रक्तदाब वाढतो, हृदयविकाराचा धोका देखील जास्त वाढतो. आणि म्हणून तंबाखूच्या पदार्थाचं व्यसन जर तुम्हाला बीपीची गोळी चालू असताना किंवा नसताना सुद्धा जर असेल तर ते आजच बंद करा, कारण तंबाखू जीव घेणी आहे, ती आपला जीव घेते, लक्षात ठेवा. खाताना आपल्याला गोड वाटतं, किक बसते, उत्साह वाढतो, परंतु एक दिवस आपला जीव जाणार आहे, आपलं हृदय बंद पडणार आहे, आपल्याला पॅरालिसिस होणार आहे. आयुष्यभर अंथरुणात जर पडून राहायचं नसेल, हृदयविकाराचा झटका येऊन जर आयुष्यमान कमी करायचं नसेल अवेळी मरण येऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला तंबाखूच्या कुठल्याही पदार्थाचं सेवन करायचं नाही आहे. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे दारू. कुठल्या ना कुठल्या स्वरूपाची दारू तुम्हाला बंद करायची आहे. बियर असेल, वाईन असेल, देसी असेल, ओसी असेल, कोणतीही दारू व्यसन लावणारी आहे आणि या दारूमुळं आपला बीपी खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे बरेच लोक पेशंट मी बघितलेले आहेत ज्यांना डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, बीपीची गोळी चालू आहे, तरी सुद्धा ते दररोज दारू पितात. पण असं अजिबात करू नका. जर जास्त दिवस आनंद, आयुष्याचा आनंद घ्यायचा असेल तर ह्या दारूच्या व्यसनापासून सुद्धा कायमस्वरूपी दूर राहा. सगळ्यात शेवटी दहा सोप्या टिप्स तुमचा बीपी कंट्रोल करण्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे. एक, नियमितपणे दररोज न थकता न चुकता व्यायाम करा. कुठल्या ना कुठल्या प्रकारचा व्यायाम, कुठल्या ना कुठल्या प्रकारची शारीरिक हालचाल तुम्ही आवर्जून करा. नंबर दोन, रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या. रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा, अनावश्यक जागरण करू नका. नंबर तीन, वजन जास्त असेल तर ते नियंत्रित करा. ते कसं नियंत्रित करायचं याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला, तो देखील आवर्जून पहा. नंबर चार, जर डायबिटीस असेल तर शुगर नियंत्रित करण्यासाठी आपल्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या. शुगर नियंत्रित कशी करायची, घरच्या घरी काय करायचं याबद्दल देखील आपण व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही पहा. नंबर पाच, वेळेवर जेवा. सकाळचं जेवण भरपूर करा, दुपारचं कमी, संध्याकाळचं अजून कमी करा. संध्याकाळचं जेवण शक्यतो सातच्या अगोदर करा. पुढचं, मुबलक प्रमाणामध्ये पाणी प्या, कारण मुबलक प्रमाणामध्ये पाणी असेल, तुमचं शरीर हायड्रेट असेल तर रक्तदाब देखील नियंत्रित करण्यासाठी मदत होते. पुढची महत्वाची टीप आहे, तुमचा बीपी नियमितपणे तुमच्या डॉक्टरांकडून तपासा आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्या बीपीच्या गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद करू नका. त्या नियमितपणे वेळच्या वेळी घ्या. बऱ्याच जणांना औषध गोळ्या चालू असतात, बीपी नॉर्मल आला असं डॉक्टरांनी सांगितलं की मनानेच गोळी बंद करून टाकतात, पण असं करू नका. तुमचा बीपी तुमच्या गोळ्या चालू असल्यामुळं कंट्रोलमध्ये आहे. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तंतोतंत पाळल्या, हे पदार्थ खाल्ले, हे पदार्थ वर्ज्य केले आता सांगितलेले, तर तुमचा बीपी नियंत्रित होऊ शकतो. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या बीपीची गोळी कमी करता येऊ शकते. सोबतच व्यसनापासून दूर राहा, ताणतणावापासून दूर राहा. ताणतणावापासून दूर राहण्यासाठी तुम्ही योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करू शकता, आपले छंद जोपासू शकता, आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी आवर्जून करा, ज्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक, आर्थिक, कौटुंबिक फायदा होणार आहे. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगणार नाही, मात्र मी आवर्जून वेळ काढून तुमच्यासाठी ह्या गोष्टी सांगत आहे. प्रत्येक व्हिडिओचं तुम्ही कौतुक करता, लाईक करता, कमेंट करता छान छान. या देखील व्हिडिओला तुम्ही छान छान कमेंट करा, आम्हाला आवर्जून कळवा. आणि ते कळवत असताना आपल्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या कुठपर्यंत आमचे व्हिडिओ जात आहे. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नैसर्गिकरित्या त्यांचा बीपी कमी करण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. या उपरही बीपीच्या संबंधित काही प्रश्न, समस्या, शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यावर देखील आम्ही चांगला आरोग्यविषयक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रयत्न करू. आणि परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक, तुम्ही केलेलं कमेंट हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर आम्हाला अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.